केदारनाथचा देखावा मी तुम्हाला दाखवला होता व्हिडिओमध्ये, आज तर आपण प्रत्यक्षात पाहणार आहे. तुम्हाला दाखवते सगळ्यांना. पहा, इथून अशी एंट्री केली आहे. अशा मस्त अशा गाड्या वगैरे जात आहेत. छान. पहा, इथं बिल्डिंग दाखवले.
भाभी, इधर पाव पूछने के लिए क्यों नहीं रखा? वो मिट्टी मिट्टी आ जाती है रे बाबा.
इथं पहा, पाण्यात शंख ठेवले.
हे पोछा नहीं.
गणपती बाप्पा, दगडूशेठ गणपती बाप्पा आहे, दगडूशेठ हलवाई. आणि इथं पहा, वाव, धबधबा पण केलाय पहा. आणि हे आहे केदारनाथचं मंदिर. इथं पहा, त्रिशूळ वगैरे सगळं केलेलं आहे, डमरू ठेवलेलं आहे. इथं पण घरं आहेत पहा छोटी छोटी. इथं पहा, शंकराची पिंड आणि वरती किती छान ठेवलंय, कासव आहे. ईशान, आवडलं का तुला?
नको कसं.
इशू, जो देखावा आपण पाहिला तुम्ही प्रत्यक्षात पाहिला, खूप सुंदर केलेला आहे पहा.